हे बघा बाळांनो, तुम्हाला पट्टीवर काही वस्तू दिसत आहे का? कोणत्या कोणत्या वस्तू आहेत? हा हा, अजून? हा, शाबास, छान, टाळ्या वाजवा. आता आपल्याला एक खेळ खेळायचा आहे. हा, खेळाचं नाव आहे वस्तूला स्पर्श करून ओळखणे. हा, मी आता तुमच्या डोळ्याला एक पट्टी बांधेल रुमालाची आणि मग तुम्ही त्या वस्तू हात लावून ओळखायच्या आहे. आता सर्वांनी वस्तू बघून ठेवायच्या कोणत्या कोणत्या आहे. मग डोळ्यावर पट्टी बांधली का मला ओळखून दाखवायच्या. समजलं? बघा, मी स्वराच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. आता स्वरा खेळाला सुरुवात करेल. कर स्वरा सुरुवात, ओळख वस्तू. छान, टाळ्या वाजवा. छान, टाळ्या वाजवा, टाळ्या. पेन्सिल.